32 मध्ये ऑब्जेक्शन आलंय. ज्या गाडीला निकाल दिलाय त्या गाडीतला एक बैल डबल पळा, ऑब्जेक्शन आलंय. 32 चे विजय बैलगाडी मालक स्टेजकडे यायचं आहे. 32 वाले. मालक म्हणला वड वड वड, परंतु कुणाला म्हणला? गाडी क्रमांक 35 चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी आई गावदेव प्रसन्न दिनेश हिरामन पाटील खर्डी गाव मुंबई यांचा घरचा असा डमरू आणि जलवा या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. आणि 45 वाले गाडी आता आणि 32 वाले. 32 वाले स्टेज बसायचे आपल्या गाडीवरती ऑब्जेक्शन आहे डबल पळा म्हणून. येऊद्या 45 वाले गाड्या आता ना. 32 मध्ये ऑब्जेक्शन घेणार आहे.